इयत्ता पाचवी, धडा दुसरा, बंडूची इजार. बावची गावाचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात या त्याच्या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर उठायचं आणि शेतात जायचं. संध्याकाळी काम उरकून घरी यायचं. आपल्या मुलीशी खेळायचं आणि कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी परत घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एके वर्षी पीक पाणी चांगले झाले म्हणून बंडूने आपल्या कुटुंबासाठी नवीन कपडे घेतले आणि स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामांनी इजार शिवली खरी, पण त्यांचा जरा इजार अंदाजा जरा चुकलाच. पुढे.
अर, इजार जरा लांब झाली आहे, चांगलीच चार बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं, इजार जरा चार बोटं कमी करून टाका घालतीस का?
अहो, सकाळी सकाळी आणि काय हे जेवण बनवायचे, मी त्याच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
शुभे, इजार जरा चार बोटं कापून टाका घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, कॉलेजची वेळ आहे, तू आईला सांग की.
आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाका घालतीस का?
ठेव तिकडे तुझी इजार, इथं वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडलंय.
आईने इजार कोंदड्यात फेकली. बंडू हिसुसला होऊन शेताकडे निघाला.
सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
बंडूची बायको इजारीचे पाय कापते व दुमडून टाके घालते.
भाऊ किती राबतोय, कष्ट करून आपल्याला कॉलेजला पाठवतोय. मी दादाचं इतकंही काम करून नाही.
बंडूची बहीण इजारीचे पाय कापते व दुमडून टाके घालते.
उगाच हे कसल्या पोरावर राब राब राबतोय पोरगा.
बंडूची आई इजारीचे पाय कापते व दुमडून टाके घालते.
काम आपणच केलेलं बरं.
बंडू इजारीचे पाय कापतो व दुमडून टाके घालतो.
मी इजार चार बोटं कापली.
मी पण.
अगं भैया, मी पण इजार चार बोटं कापली.
आणि मी पण.
सगळे खळखळून हसतात.